साठी नेहमी देवांचं नाव घेणे गरजेचं नसतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला मदत करता तो क्षण सुद्धा देवाची भक्ती केल्याप्रमाणेच असतो, पुण्यवान असतो. आनंदापेक्षा मोठे असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो. असे स्वतःला विसरून इतर आनंदित करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री येवले सर, यशदीप शिक्षण संस्थाचे संचालक व डॉक्टर आमदार राहुल पाटील यांचे सुयश आहे.
आणणार होतो आणणार होतो माझ्याकडे होता ना आयफोन, आणणार होतो. मॅडम बोलतात नको आणू तो एवढा महाग फोन, पडला बिडला तर सरांच्या हाताने.
तसेच कार्यक्रमाला शोभा वाढव वाढवत असते किंवा शोभा येत असते ही प्रमुख पाहुणे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किंवा नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणून आपल्या कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी कुशल व सक्षम नेतृत्वाचे गुण असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री किरणजी वायबट सर, प्रशासकीय अधिकारी, यशदीप सामाजिक शिक्षण संस्था, सरळगाव. तसेच आजच्या कार्यक्रमाला दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत Bairagi sir, principal, pharmacy college, Saralgaon. तसेच कार्यक्रमाचा उद्देश व हेतू ज्या गोष्टीतून आपल्याला जाणून घ्यायचा असतो ती गोष्ट म्हणजे मार्गदर्शन असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर सरोदे सर, प्रिन्सिपल, कृषी कॉलेज, सरळगाव सरळगाव. तसेच दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आपल्या जैवतंत्र निकेतन सरळगावचे प्रिन्सिपल जानेफळकर सर. तसेच आपले पालकवर्ग म्हणून या ठिकाणी देखील उपस्थित आहेत. आपल्या पालकवर्गामधून आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या भारतीताई अधिकारी यांना मी देखील समोर स्टेजवरती बोलवत आहे, त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. तसेच आपल्या दुसरे पालक म्हणून लाभलेले एकनाथजी गुडे सर यांना देखील मी स्टेजवरती बोलवत आहे, त्यांनी देखील स्टेजवरती विराजमान व्हायचं आहे. तसेच आपले दुसरे प्रमुख पाहुणे छत्रपती माध्यमिक विद्यालय सरळगावचे मुख्याध्यापक माननीय श्री देशमुख सर यांना देखील मी स्टेजवरती विराजमान व्हावं अशी मी त्यांना विनंती करीतो. मान्यवरांना मी अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाची दीप प्रज्वलन करून त्यांनी सुरुवात करावायची आहे. सर्व मान्यवरांना.